नमस्कार, मी सुखदेवमध्ये पोखरकरवाडी पिंपळगाव घोडे. आज सतीचा मोडा ठाकरवाडी आमची. आज या ठिकाणी पहाटे साधारण 4-4:30 वाजता बिबट्याचा या गोठ्यावरती मोठा हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यात येथील शेतकरी चंद्रकला ज्ञानेश्वरमध्ये आमच्या भाऊजाई यांच्या 6 शेळ्या गोठ्यामध्ये होत्या आणि 2 बिबटे होते. तर त्या दोन्ही बिबट्यांनी ना पूर्ण ते 6च्या 6 शेळ्या फस्त केलेल्या आहेत. आता थोड्या वेळापूर्वीच आम्ही त्या डिस्पोज केल्या, परंतु ते डिस्पोज करण्या अगोदर या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी अधिकारी बोलवले, तसेच पोलीस प्रशासनही या ठिकाणी होतं आणि स्थानिक काही कार्यकर्ते होते. यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पंचनामा पार पाडला. आणि त्याच्यानंतर आता सांगायचं म्हणजे याच्या अगोदर आम्ही बरेचदा वन विभागाकडं पत्रव्यवहार केला या संदर्भात का आम्हाला या ठिकाणी पिंजरा लावायचा आहे आणि मागच्या 1-1.5 महिन्यापासून आम्ही त्याचा पाठपुरावा पण केला, परंतु त्यावेळेस काही त्यांनी आमची मागणी पूर्ण केली नाही. आम्हाला सांगितलं का आम्हाला आमच्याकडेच वस्तू म्हणजे शॉर्टेज आहेत पिंजरे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला पिंजरे देता येणार नाही सध्या. आणि मग तरी आम्ही तो पाठपुरावा तसंच चालू ठेवला आणि शेवटी मग आता 2-1 दिवसापूर्वी आम्ही त्यांना सांगितलं, ज्यावेळेस व्हिजिटला आले म्हटलं तुम्ही एखादी दुर्घटना घडल्याशिवाय या ठिकाणी पिंजरे लावणार नाही. आणि शेवटी तीच परिस्थिती झाली, त्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. पर्यायाने या ठिकाणी आता जे पशुधन आहे त्याचं जर असे नासधूस होत असेल किंवा ही आता लहान शाळकरी पोरं आहे, आता इथं तो आता पत्रकार साहेब तुम्ही ह्याच रस्त्याने आले, दोन्ही बाजूला ऊसाचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी सुद्धा बिबट्याचा वावर कायमच आहे. हे लहान पोरं आहेत, परत हे महिला माता भगिनी जे काय 2 रुपयाच्या रोजंदारीने जाणार त्यांना पण ती भीतीच निर्माण झालेली आहे. त्यांच्यावरती अनेक वेळा बिबट्या गुरकलेला आहे आणि आता तो थेट माणसांवरती हल्ला करायला पाहतोय. आता आपल्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये ही परिस्थिती नव्हती, पण तिकडचे बिबटे इकडं आणून सोडायचे, इकडचे बिबटे तिकडं सोडायचे, त्याच्यामुळे ही संख्या सातत्यानं वाढत चाललेली आहे आणि पर्यायानं परिस्थिती सुद्धा गंभीर होत चाललेली आहे. आता 2 दिवसापूर्वी आता आमचे अध्यक्ष मंगलदास भाऊ काळे यांच्या गोठ्यावरती सुद्धा हल्ला झाला, पण ते थोडी मजबूत त्या ठिकाणी परिस्थिती होती. परत आमचे वसंतदादा त्यांचे वडील ते थोडे जागरूक असल्यामुळे त्यांनी बिबट्या हुसकावला. आम्ही पण त्याच्यात माहिती थोडीफार हुसकावण्याला बरेच वेळा मदत केली आणि 2 कोंबड्या पण त्याच्यातून उचलल्या. 2-4 कुत्री होती, त्यातली 2-1 कुत्री गायब झालेली आहे. आणि आता हे लहान पोरं फिरतात, शाळकरी पोरं आहे, रोजंदारीला जायचं का काय करायचं, घरात उपाशी बसायचं, अशी परिस्थिती झालेली आहे. आता आमची एक मागणी का रस्त्याच्या बाजूकडून काहीतरी ग्रामपंचायतने म्हणा किंवा पुढं पंचायत समितीकडून जर पथदिव्यांची संख्या जर अजून वाढवली खांब लावून तर त्याच्यामुळे एक बंदोबस्त होईल, किंवा वन विभागाकडून काही उपाययोजना होत असेल, थोडक्यात बा झटका मशीन म्हणा किंवा काही बजरच्या संदर्भात त्याच्यासाठी उपाययोजना. तसं आम्हाला याच्यातून आहे ना आता आपल्या तालुक्यात सुद्धा एवढी भयानक परिस्थिती, आम्हाला बिबटमुक्त कराच तुम्ही, ह्या बिबट्या नकोच आहेत आम्हाला.
काय आता उगाच कायद्याच्या बंधनात हात बांधलेले आहेत आमचे, नाहीतर ज्या वेळेस शेतकऱ्यांना आहे ना बिबट्या ठार करण्याचा परवाना मिळेल त्यावेळेस त्याचा बंदोबस्त आम्ही स्वतः करू, त्याच्या तक्रारी काही आम्ही करणार नाही. परंतु तसा आम्हाला शासन निर्णय हवा, त्या पद्धतीचं आम्हाला पत्र हवं. आणि हे जे शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय ना, ह्या नुकसानीसाठी विशेष काहीतरी जबाबदारीने काम करावं. तालुका प्रतिनिधी असो किंवा संबंधित काही अधिकारी असतील त्यांनी इकडे बारकाईने लक्ष द्यावं. आता ही समस्या आज एवढी गंभीर होण्याचं कारण काय, मागील 12-13 वर्षापासून बिबट्या इकडे यायचा नाही असं नाही, पण तो वर्षातून किंवा 2 वर्षातून असा यायचा, पण आता सातत्यानं तो येतोय. आता जर तुम्ही थोडा वेळ जर थांबले ना, फक्त सूर्यास्त होऊ द्या, लगेच डरकाळ्या फोडायला सुरुवात करणार. बरं, एक नाही दोन नाही, आमच्या पोखरकरवाडी परिसरामध्ये आहे ना 7 ते 8 बिबटे शेतावरती पाणी भरणी चालू असते. कुणी काहीतरी गवत काढणीला, आता कांदे लागवडी चालू आहे, त्याला पुढं पाणी भरणं, हे रात्रीची लाईट एकतर, आणि आम्ही आमच्याकडे काही बागायत नाही, पण आम्हाला अर्धे कुठंतरी करावं लागतं. मग रात्री अपरात्री या ऊसातून इकडून तिकडून बोंबलत जायचं, काय दुर्घटना घडल्यानंतर काय करणार, असा पण प्रश्न आहे. आणि म्हणून आहे ना योग्य उपाययोजना आणि तुमच्या सगळ्या पत्रकारांचं खरं तर मी आभार मानतो. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ताबडतोब 2 तासाच्या आत माननीय लिमकर साहेब वन विभाग यांनी या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे. आपल्याकडे आत्ताच पिंजरा लावलेला आहे, तर आपण त्या ठिकाणी जाऊ आणि त्याची पण पाहणी करू. 1-2 तासातच त्यांनी कार्यवाही ती पूर्ण केली.